नमस्कार मंडळी, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज झटपट आपण मेदूवडा बनवणार आहोत. ना डाळ भिजत घालायची नाही काही, झटपट आपला पटापट होणारा मेदूवडा आहे. त्याच्यामध्ये आपण उडदाच्या डाळीचा न करता आपण रव्याचा करणार आहोत. इथे मी मोठी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि इथे एक वाटी ह्याच वाटीने एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि अजून आपल्याला अर्धी वाटी पाणी याच्यामध्ये घालायचं, म्हणजे एका वाटीला आपण दीड वाटी पाणी घालणार आहोत. तर हे आपण याच्यामध्ये दीड वाटी पाणी घातलेलं आहे आणि याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला. आपण मीठ घातलेलं आहे चवीनुसार. त्याच्यानंतर आपल्याला थोडं तेल घालायचं आहे, एक चमचाभर आपल्याला तेल घालायचं याच्यामध्ये. आणि आता हे छान उकळून द्यायचे आपल्याला. आपल्या पाण्याला छान आता उकळी आलेली आहे आणि आता आपण रवा थोडा थोडा घालायचा याच्यामध्ये. अगदी झटपट होणारे आपले हे मेदूवडे आहेत. तर आपण आता हळूहळू आपण याच्यात थोडा थोडा करून रवा घालायचा आहे, त्याच्या गाठी नाही झाल्या पाहिजेत. आणि अगदी झाल्या तर आपण त्यानंतर मळताना मोडून घेणार आहोत. करायला एकदम सोपे आहेत. जशी आपण तांदळाची उकड काढतो तशीच आपल्याला रव्याची उकड काढायची आहे. तर मी सगळा घातलेला आहे, आपल्याला छान शिजवायचा आहे हा. जशी आपण तांदळाची करतो की नाही उकड, त्याचप्रमाणे आपल्याला रव्याची करायची. आणि आपले पटकन होणारे मेदूवडे आहेत. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आता हे काय करायचं, आपल्याला झाकून ठेवायचंय. गॅस बंद करते आणि आता आपण हे झाकून ठेवूया आणि पूर्ण थंड करून घ्यायचंय. मग आपल्याला हे मळून घ्यायचंय. आता हे मी झाकून ठेवते पाच मिनिटं आणि नंतर आपण हे थंड झाल्यावर मळून घ्यायचे. हे बघा, आता आपलं हे छान थंड झालेलं आहे. आता आपण का हे पूर्णपणे आता थंड झालेलं आहे, आता आपल्याला मळायला हरकत नाही. तर याच्यात आता पाव वाटी मी दही घालते. त्याच्यानंतर आपल्याला थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. थोडंसं मी आलं किसून घातलेलं आहे. थोडीशी आपण चवीनुसार मिरची घालूया.
आणि कोथिंबीर घालूया. आणि मीठ आपण पहिलंच घातलेलं आहे, थोडंसं आपण आता जिरं घालूया. थोडंसं आपण जिरं घातलेलं आहे आणि कोथिंबीर आता सगळी घालूया. आणि हे सगळं आपल्याला मळून घ्यायचंय. आपल्याला मला वाटत नाही याला पाण्याची गरज लागेल, तर ह्याच्यातच आपल्याला सगळं छान मळून घ्यायचंय. मी ज्या कढईत केलं होतं त्याच कढईत मळाय मळते. हे छान असं आपल्याला गोळा मस्त असा मळून घ्यायचा आहे, मऊ असा गोळा मळून घ्यायचा आणि छान मळायचा आहे. आता हे मी सगळं मळून घेते. हे बघा छान असं आपलं पीठ मस्त असं मऊ झालेलं आहे आणि मी याच्यात पाण्याचा वापर अजिबात केला नाही. जे आपली उकड निघाली, दही टाकलं, त्याच्यातच मी सगळं मळून घेतलं. नंतर थोडासा तेलाचा हात लावायचा आणि पीठ छान आणि मळून घ्यायचं. तर आता आपण काय करूया, मस्त याचे वडे करून घेऊया आणि मग तळायला घेऊया. असं एवढा तुमच्या तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे लहान मोठे करू शकता तुम्ही. आपण काही मोठे करू, काही लहान करूया. करायला एकदम सोपे आहेत. आता मी असा गोल केलाय, त्याला असं जरा मध्ये होल करूया, पाण्याचा किंवा तेलाचा हात लावायचा छान असा. हे बघा मागून पण करून घ्यायचा, म्हणजे छान असा होल पडेल त्याला मस्त असा. हे बघा आपला एक वडा तयार झालेला आहे, मेदू वडा. छान असा गोल करून घ्यायचा मस्त. हा बघा हा मी इथे एक ठेवते, आता दुसरा घेऊया आपण. छान पीठ हातावर छान रगडून घ्यायचं मस्त. बघा आता एक मध्ये होल पाडण्यासाठी आपण तेल किंवा पाण्याचा हात लावायचा. पाठीमागून पण होल पडत नाही, मग पाठीमागून पण मस्त असा करून घ्यायचा छान असा. हे बघा हे ना छान. आता असेच मी सगळे करून घेते आणि मग तळायला घेऊया. बघा आपलं तेल तापलेलं आहे छान असं आणि आपण आता गॅस बारीक करूया आणि वडे का मेदूवडा टाकायला घेऊया छान असा. त्याच्यात मी आधी एक टाकून बघितलं व्यवस्थित होतोय का, तर होतोय. तर त्याची थोडीशी कोथिंबीर आलेली आहे. आता आपण एक एक हळूहळू सोडूया. छान आता आपण हळूहळू सगळे सोडून घेऊया याच्यामध्ये. हे बघा छान आपले मेदूवडा होतोय मस्त असा.
हे बघा किती छान आपला होतोय. अजून होऊन द्यायचं आहे आपल्याला छान असा. छान छान असं आपण तळून घेऊया मस्त मीडियम गॅसवर. हे बघ आपले छान असे तळून आलेले आहेत, अजिबात तेल पित नाही, मस्त असे आपले तळून झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया आणि दुसरे घालूया याच्यामध्ये. बघा किती छान दिसत आहेत आपले. बघा आता हे आपण काढून घेऊया आणि दुसरे घालूया याच्यात. आता असेच मी सगळे तळून घेते. हे बघ आपले हे पण तळून झालेले आहेत छान. हे बघा मस्त दिसत आहेत ना, छान तळून झालेले आहेत आपले हे पण. आता मी गॅस बंद करते. आता आपण चटणी करून घेऊया. याचे जवळजवळ दहा बारा तेरा वडे झालेले आहे एका वाटीचे. आहा बघा आपलं किती सुंदर असे बारीक रव्याचे मेदूवडे तयार झालेले आहे. याच्यावर मस्त सांबारा करा. सांबाराची रेसिपी पण माझ्या वरती व्हिडिओवर आहे. आता मी चटणी केलेली आहे छान अशी. तर एकदम कुरकुरीत आपले हे मेदूवडे झालेले आहेत. आवडले तर लाईक करा, शेअर करा. स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन नक्की बेल बटन दाबा आणि कसे झाले ते सांगा. आपण नेहमीच उडदाचे करत असतो, आज आपण रव्याचे केलेले आहेत. एक जरा वेगळी टेस्ट. तर मी तुम्हाला एक वाजवून पण दाखवते. बघा किती कुरकुरीत झालाय बघा. आता मी एक खाऊन पण दाखवते तुम्हाला. हे बघा आला आवाज. आता मी खाऊन पण दाखवते. हे बघा आतमधून पण तो छान असा पोकळ झालाय बघा, मस्त असा. आता मी खाऊन दाखवते, आवाज येतो का बघा. आला ना आवाज? पण तुम्ही नक्की करून बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय, धन्यवाद.